आपण इथे कोणाला साथ दिली? राजन साळवी, विनायक राऊत, काहीच नाही दिलं आपल्याला. आज बघा, विनायक राऊतला 10-15 लोकांसमोर मीटिंग करावी लागते. फक्त राजापूरमध्ये नाही, चिपळूणमध्ये 2 दिवसापूर्वी होते, तिथे 18 लोकांना घेऊन मीटिंग केली, 18 लोकांना. ही का परिस्थिती आली? ही आपण का परिस्थिती आपण स्वतःहून ओढून घेतली. मी जास्त बोलणार नाही, मला पाडलं हरकत नाही, पण आता 2024ला जो खासदार बनेल आणि तो जी सेवा करेल या मतदारसंघाची, जी रुबाबात केली पाहिजे, लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दिल्लीला कळला पाहिजे, खासदार बघून कळला पाहिजे की हा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे. नाही तर आताचा खासदार पार्लमेंटच्या बाहेर उभा राहिला काय आणि गच्चीवर उभा राहिला काय, कोणी ओळखत नाही, कोणी ओळखत नाही. वॉचमॅनला पण सांगायला लागतं, व खासदार आहे ना आतमध्ये पाठवा. ज्यांची महाराष्ट्राला ओळख नाही, महाराष्ट्राला ओळख काय? राणेंचे विरोधक, ही यांची ओळख, ही यांची ओळख. असे विरोधक, ही अशी लोक जर आपल्याला सातत्याने आपल्या कोकणामध्ये जर घुसखोरी करणार असतील, उद्योगधंद्यांना लात मारणार असतील, आणणार काय? मी एका पत्रकारालाच इथे कुठेतरी बाईट दिली होती तेव्हा, जेव्हा रिफायनरी गेली आपल्या हातातून, ती येणार कधी, येईल का नाही ते आता राणे साहेबांवर आहे. म्हणून राणे साहेबांसारखा कोणतरी वजनदार माणूस तिकडे जर दिल्लीमध्ये असेल, ही सगळी कामं आपण हक्काने सांगू शकतो. साहेब आम्हाला प्रकल्प पाहिजे, साहेब आम्हाला आता रोजगार पाहिजे, आमची इकडे मुलं जाणार कुठे, मुली शिकून जाणार कुठे? म्हणून कोणतरी रुबाबदार, अहो हे लेचे पेचे सोडून द्या हो. हे आता हरल्यानंतर 2 पेट्या यांना मी मोफत देतो. हे लोकांना दुसरं काय काम नाही. पेटी वाजवणारे पण चांगले असतात, पण खासदारांनी खासदाराचंच काम करावं. एक सांगण्यासारखं काम या राजापूरमध्ये झालेलं नाही. मला म्हणून मनाला वाईट वाटतं. या 5 वर्षामध्ये साहेब हा टोल ज्याचा उल्लेख आता मला वाटतं कोणीतरी केला, जठार साहेबांनी केला, कुठला तो टोल, काय नाव, हातिवलेचा टोल. साहेब सर्वपक्षीय आंदोलन झालं, आपल्याला अनेकांना माहीत नसेल म्हणून मी तुम्हाला सांगतो. हातिवले टोलसाठी टोल सुरू होणार होता, आम्ही तिकडे उभं राहिलो, आम्ही सत्तेमध्ये तरी उभे राहिलो. काँग्रेस होती, शिवसेना होती, सगळे पक्ष होते, मनसे होती, मनसे आली, गाडीत टाकलं, पोलीस घेऊन गेले, आम्ही आलो, टोल चालू होणार नाही म्हणजे नाही. स्थानिक खासदार नव्हते, स्थानिक आमदार नव्हते, उबाठा गट नव्हता. का नव्हते? आम्ही आमच्या लोकांसाठी उभं होतो की आमच्या लोकांवर उगाच टोल लावू नका, ह्याच्यासाठी आम्ही तिकडे उभं होतो. पण स्थानिक खासदार आमदार दोन्ही नव्हते. आम्ही राणे साहेबांना फोन केला, साहेब केंद्रीय मंत्री साहेब इकडे टोल सुरू होत आहे, लोकांवर अन्याय होतोय, इथे टोल सुरू होता कामा नये. साहेबांनी 15 मिनिटात अधिकाऱ्यांना आणि गडकरी साहेबांना सांगून आम्ही अर्ध्या तासाच्या आत त्या अधिकाऱ्यांना परत पाठवलंय. ही राणे साहेबांची ताकद, ही भारतीय जनता पक्षाची ताकद.
अशी किती उदाहरणं आपल्याला सांगू. अहो, वाटोळा लावायला काहीच जात नाही, काहीतरी निर्माण करायला वेळ लागतो. इथे रायपाटणचं ब्रिज अनेक वर्षांपासून होत नव्हतं. आमचे प्रसाद वगैरे सगळे उभे आहेत, नाही ते नंतर बघू आता. 70 वर्षापासून आमचं सरकार होतं तेव्हा मला वाटतं दादा पाटील साहेब, चंद्रकांत दादा पाटील साहेब तेव्हा ते PW minister होते. एका झटक्यात त्यांनी ते काम केलं. आज ते ब्रिज उभं राहिलं, ब्रिज उभं राहिलं, ब्रिज पूर्ण. अशी असंख्य कामं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे, ज्याचा उल्लेख आता मला वाटतं जठार साहेबांनी केला. एवढी सगळी करोडोची कामं आम्ही आणतो, नको त्या खासदाराला दिल्लीला पाठवू नका. 5 वर्ष फुकट गेली. हा काय सिनेमा नाहीये की एक सिनेमा आपटला की लगेच पुढच्या शुक्रवारी दुसरा सिनेमा आला. आपली 5 वर्ष गेलीच समजा, आणि 5 वर्ष गेली, एक खासदार निवडून गेला, एक 5-5 वर्ष असे खासदार निवडून गेले, आपली एक पिढी म्हणजे 10 वर्ष फुकट गेली. निलेश राणे पडला काही हरकत नाही, पण इकडची पिढी हरता कामा नये, इकडची मुलं हरता कामा नये, त्यांचा मनोबल कुठे खचता कामा नये. म्हणून पोटतिडकीने बोलतोय. ही सगळी लोक ह्यांचं कोणच इकडे नोकरीला लागणार नाही. राणे साहेबांना अहो महाराष्ट्र काय देश ओळखायला लागला. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते केंद्रामध्ये मंत्री आहेत, त्यांच्या वयाच्या 70च्या वरती गेलेले आहेत, त्यांना मिळवण्यासारखं काही नाही. पण ते नेहमी सांगतात, निलेश या मातीने मला इथपर्यंत पोहोचवलं, एवढी पदं 10 पेक्षा जास्त पदं जी दिली ती माझ्या कोकणाच्या मातीने दिली. आणि म्हणून त्यांची परतफेड करण्यासाठी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा मी ती संधी माझ्या कोकणाच्या लोकांसाठी वापरेन. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, गेली वेळ 10 वर्ष काय हरकत नाही. आता त्यांच्याकडे ना उद्धव ठाकरेकडे काय राणे काय सांगण्यासारखं आहे, ना विनायक राऊतांकडे काय सांगण्यासारखं आहे. वेळ जर एकदा परत निघून गेली, ही 5-5 वर्ष निघून गेली, मग डोक्यावर हात लावून काय उपयोग नसतो, मग काही उपयोग नसतो. आपल्या मुलांचं भवितव्य घडवायचं असेल, माता भगिनींना इकडेच बचत गटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना सक्षम व्हायचं असेल तर हीच संधी आहे. देशामध्ये तर मोदी साहेब जिंकणार आहेत, पण त्या जिंकणाऱ्या यादीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जर नसेल तो असणारच, पण जर नसेल तर हे नुकसान तुमचं आणि आमचं आहे, लक्षात ठेवा. विनायक राऊतचं काहीच जात नाही, राजन साळवीचं काहीच जात नाही. त्यांनी आपापली पोटं भरलेली आहेत, त्यांची घरं झालेली आहेत, त्यांची मुलं नोकरीवर आणि धंद्यावर लागलेली आहेत, त्यांचं काहीच जाणार नाही. जाणार तुमचं आणि आमचं, लक्षात ठेवा. म्हणून हात जोडून विनंती करतो, एक असा उमेदवार दिल्लीला पाठवा जी ओळख दाखवायची गरज पडत नाही. उभा राहिला तर मतदारसंघातून हा राणे साहेबांचा मतदारसंघ आहे, इकडे हा रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे, हे सांगणारा असा एक व्यक्ती तिकडे केंद्रामध्ये पाठवा. एवढंच सांगतो. आपण सगळे मोठ्या संख्येने कमीत कमी वेळेमध्ये
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.